मंत्री महोदयांनी देखील कठोर कारवाई करा करणार म्हणून उत्तर दिलेलं आहे. अध्यक्ष महोदय, मी आपल्या निदर्शनास या ठिकाणी काही गोष्टी आणू इच्छितो. वसई विरार महापालिकेच्या हद्दीमध्ये नोटिसा देण्यात आलेल्या बांधकामांची संख्या आहे सात हजार आठशे शहाण्णव. त्याचबरोबर एम आर टी पी अंतर्गत दाखल केलेल्या केसेसची संख्या आहे आठशे अठ्ठावीस आणि फौजदारी गुन्हे दाखल केलेल्या प्रकरणांची संख्या आहे दोनशे सात. निष्कासित केलेल्या बांधकामांची संख्या आहे चौदा हजार एकशे सहा आणि न्यायालयाने स्थगिती दिलेल्या बांधकामांची संख्या आहे चारशे अकरा. आणि काही आता या कोर्टामुळे काही निष्कासित करण्याचे बांधकामं अद्याप बाकी आहेत. कोर्टाची जशी आदेश होतील त्याप्रमाणे त्याच्यावरही कारवाई करू आपण. यामध्ये चौदा हजार एकशे सहा बांधकामं जे आपण निष्कासित केली अध्यक्ष महोदय, त्याचं एकूण क्षेत्रफळ आहे एक कोटी एकवीस लाखपेक्षा जास्त. म्हणजे जी कारवाई आहे ती कारवाई महापालिका करते आहे. आता सन्माननीय सदस्यांनी जे उत्तर इथे प्रश्न विचारलेला आहे या बाबतीमध्ये देखील ज्या बांधकामांची न्यायालयीन चौकशी चालू आहे त्याची देखील त्यावर कारवाई होईल. त्याचबरोबर सन्मान्य सदस्य आयुक्तांना किंवा काही ठिकाणी बांधकामं असतील त्याची देखील मला त्यांनी माहिती द्यावी. ती बांधकामं देखील अनधिकृत नियमानुसार आपण निष्कासित करू. परंतु त्याचबरोबर काही नियम आपल्याला पावसाळ्यामध्ये काही बांधकामं राहती घरं आपल्याला काढता येत नाहीत, ही वस्तुस्थिती लक्षात घेऊन नियमाप्रमाणे आपण त्यांच्यावर उचित कारवाई करू.
चला पुढे जाऊया.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे अत्यंत सकारात्मक उत्तरे अनधिकृत बांधकामांच्या संदर्भात देत आहेत, त्याच्याबद्दल सर्वप्रथम मनापासून त्यांना धन्यवाद देतो.
ठीक आहे.
माझा एकच स्पेसिफिक प्रश्न आहे. परवा मुंबई उच्च न्यायालयाने सुद्धा या संदर्भातल्या याचिकेमध्ये आपलं भाष्य करत असताना या गोष्टीची विचारणा केली होती की अनधिकृत बांधकामांच्या विरोधामध्ये दोन हजार नऊ मध्ये राज्य सरकारने एक जी आर काढलेला आहे आणि त्या जी आरमध्ये नागरी पोलीस ठाणे हे महानगरपालिका क्षेत्रामध्ये स्थापन करण्यासंदर्भातला निर्णय शासनाने घेतलेला आहे. त्याचबरोबर त्या अधिकाऱ्यांना ज्यांच्या क्षेत्रात हे बांधकाम होतं त्याच्यावर कारवाईच्या संदर्भात सुद्धा त्या जी आरमध्ये आहे. पण दुर्दैवाने राज्यातल्या एकाही महानगरपालिकेने हा जो मार्च दोन हजार नऊचा जी आर आहे, जो अनधिकृत बांधकामं थांबवण्याकरता, निष्कासित करण्याकरता त्या त्यामध्ये ज्या ज्या बाबी दिलेल्या आहेत त्या जी आरची अंमलबजावणी एकाही महानगरपालिकेने अद्याप पावतो केलेली नाही. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की दोन हजार नऊचा जी आर हा येणाऱ्या तीन महिन्याच्या काळात श राज्यातल्या सर्व महानगरपालिकांमध्ये अंमलात आणण्याचे निर्देश आपण देणार का, असा माझा स्पष्ट प्रश्न आहे.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, अतुल भातखळकर यांनी जी आरच्या कारवाईबद्दल उल्लेख केलेला आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो, दोन हजार नऊचा जी आर आपण शासनाने काढला, त्याची अंमलबजावणी कठोरपणे करण्याच्या सूचना आणि निर्देश नगरविकास विभागाकडून खाली देण्यात येतील.
प्रश्न क्रमांक तीन.
सन्माननीय.